तर नमस्कार मंडळी, आज चिंगेला एवढा खुश झाला, एवढा आनंद झालेला आहे ना आज, ते सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे आज. काय का चिंगे? हा,
हो, आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीमुळेच आज मला अं, काय म्हणत्या आपलं सिल्वर बटन आलेलं आहे.
तर मंडळी तिचं अनबॉक्सिंग आणि तीच करणार आहे एकटी, कारण तर कर चल अनबॉक्सिंग, चल लवकरात लवकर. आणि काय काय कसं केलं आणि काय काय परिस्थिती आली तुला सगळं सांगावं लागेल ना. हा, संकट काय काय आले तुला सिल्वर बटन?
काय काय परिस्थिती आली, कसं काय काय आलेलं, कसं कसं आलेलं, सगळं आलेलं ते तुमच्यामुळे नाही आलं, ते माझ्यामुळे आले.
हा बरोबर तुझ्या
कोरे कोरे सपने मेरे बरसों से थे कितने अधूरे, धीरे धीरे रंग सजा के तूने कर दिए उनको पूरे.
काल दादूचा बर्थडे होता, पण मग आज पण केक कापू शकतो ना त्याचा.
हम्म, आवर. तर मंडळी सिल्वर बटन बटन आहे ना, तिला मी शब्द दिला होता तुला एका महिन्यात सिल्वर प्ले बटन आहे ना आणून दाखवेन, तर खरंच आलेलं आहे मंडळी.
ये पा युट्यूब युट्यूब कोण आलेलं आहे, फेसबुक नाही, युट्यूब.
हम्म फेसबुक नाही म्हणते, युट्यूब तुला एक घेण्यासाठी.
हे का लई काही संकट आले तीन वर्षामध्ये, लई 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 संकट आले याच्यात, पण ते आता एक महिन्यातच.
तर मंडळी तुम्हाला तुम्हाला सांगतो ये नाही, फक्त मी एक ते एकच महिना आहे ना ग, एकच महिन्यात आणलं ना,
हा पंचवीस पंचवीस हजार बाकी होते, एका महिन्यातच झाले पंचवीस
एका महिन्यात तीस हजार केले मी, पंचवीस ऐवजी तीस हजार केले मंडळी. तर बघा सिल्वर प्ले बटन. तर मंडळी आहे ना, या बघ एकदा जे काम आपण मनावर घेऊ ना ते जर आपण पूर्णपणे केलं ना तर खरंच सक्सेस होतं. काय का होतं का नाही?
होता ना. आणि ते पण फेमस म्हणजे माझ्या किचन मुळे.
हा हा तुझं की आज एवढा आनंद झालाय ना तिला. आता कसं आहे, गरीब घरात एखादा वस्तू आली तर तिला आनंद होणारच. काय का आनंद लय झालाय ना.
मग होणारच ना आनंद एखादा. आता हे बघत की तीन वर्षापासून याचं म्हणजे वाट पाहत होतो, प्रत्येकाला भेटलं का असं वाटायचं कधी भेटन कधी भेटन कधी भेटन. ते आता झालं दोन हजार पंचवीस मध्ये सक्सेस होऊन गेलं ते.
हम्म बरोबर आहे तुझं. सगळ्यांनी करायला पाहिजे ना ग, मेहनत करायला पाहिजे सगळ्यांनी, त्याच्यात सक्सेस आहे. युट्यूब मध्ये खूप मोठं सक्सेस आहे मंडळी, करायला पाहिजे फक्त मनात जिद्द पाहिजे. काय काय करायला माझ्यासारखं.
हो, ते पण युट्यूब फॅमिलीमुळे, त्यांच्या आपला काय म्हणत्या हा आशीर्वादामुळं.
आशीर्वादामुळं, आशीर्वाद तुला भेटलं.
मग
हा, बरोबर ठीक आहे. अजून काय?
अजून काय नाही.